Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. प्लाझ्मा अनुसंधान संस्थान I P R इथनं केंद्र सरकारी नोकरीची नोटिफिकेशन आली आहे. अर्ज पद्धती ही ऑनलाईन असणार आहे. वेतन अठरा हजार प्रति महिने आणि अर्ज फी नसणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने माझा चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. प्लाझ्मा अनुसंधान संस्थान, Institute for Plasma Research, Bhat Indira Pul के निकट, गांधीनगर. आपण पाहू शकतो हे Department of Atomic Energy under Government of India असतं आणि basic plasma physics, magnetic confinement, fusion and industrial and societal application of plasma. तुम्ही पाहू शकता, गांधीनगर म्हणजे गुजरातमधून ही वेकन्सी आलेली आहे. Gujarat at the Centres of Plasma Physics, Guwahati, Assam. Temporary post असणार आहे. Number of post twenty seven म्हणजे सत्तावीस असणार आहे आणि पोस्टचं नाव एम टी एस म्हणजे मल्टी टास्किंग स्टाफ असणार आहे. इसेन्शियल क्वालिफिकेशन ग्रॅज्युएशन असणार आहे कोणत्याही डिसिप्लिनमधलं. जॉब डिस्क्रिप्शन. आता जॉब डिस्क्रिप्शन म्हणजे day to day activities support करायच्या आहेत पोस्ट म्हणजे मल्टीटास्किंग पोस्टमध्ये, जसं अकाउंट आहे, परचेस आहे, स्टोअर आहे, library, safety, civil maintenance etcetera. त्याच्यानंतर कम्प्युटरचं नॉलेज असलं पाहिजे, M S Word, M S Excel. त्यानंतर हिंदी मराठी यूज करता आलं पाहिजे, हिंदी इंग्लिश सॉरी, मराठी नाही. पिरियड असणार आहे टेम्पररी दोन वर्षासाठी आणि एक्सटेंड होऊ शकतो एक वर्षासाठी. आणि त्याच्यानंतर depending on your work, nature of work, requirement of work, खूप सारे फॅक्टर्स असतात. त्याच्यानंतर तुमची पोस्ट मे बी परमनंट होऊ शकते. अठरा हजार प्लस एच आर ए देणार आहे. तीस वयोवर्षापर्यंत एज लिमिट असणार आहे आणि age relaxation as per Government of India orders issued असणार आहे. सिलेक्शन प्रोसेस ही ऑनलाईन ॲप्लिकेशन मिळाल्यानंतर बघणार आहे किती ॲप्लिकेशन आहे, मग कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे. आधी criteria, age, educational qualification, category certificate, fee payment वगैरे असे क्वालिफाईड ॲप्लिकेशन पाहणार आहे आणि मग मेरिट ऑफ मार्क बघणार. जेव्हा तुमची रिटन एक्झामिनेशन होईल, तुम्हाला किती मेरिट मिळाला, किती मार्क्स मिळाले, त्याच्यावर तुमचं सिलेक्शन होणार आहे. तर रिटन एक्झामिनेशन असणार आहे, ऑब्जेक्टिव्ह अँड डिस्क्रिप्टिव्ह दोन्ही प्रकारचे क्वेश्चन असणार आहे.
सब्जेक्ट्स तुम्ही पाहू शकता. ऑनलाईन एक्झामिनेशन, जनरल अवेअरनेस किंवा general knowledge, general English, elementary mathematics, computer आणि रिझनिंग असणार आहे. आणि डिस्क्रिप्टिव्ह एक्झामिनेशन क्वेश्चन कशाशी रिलेटेड असणार आहे? तर करस्पॉन्डन्स स्किल, म्हणजे तुमचं कम्युनिकेशन कसं आहे, रायटिंग, ट्रान्सलेशन ऑफ हिंदी आणि मराठी असणार, इंग्लिश असणार आहे, सॉरी. त्यानंतर मार्क्स, रिटन टेस्ट मिळाल्यावर तुमचे मार्क्सनुसार तुमची मेरिट लिस्ट तयार होईल आणि मग ती पब्लिश केली जाईल ॲज अ रिझल्ट. आता application fee S C, S T, female, P W B D, E W S, ex सर्व्हिसमॅनसाठी fee नसणार आहे ऑनलाईन आणि अदर कॅटेगरीसाठी दोनशे रुपये असणार आहे. ऑनलाईन फी पे करायची आहे through online payment. Visit S B I collect, म्हणजे वेबसाईटवर जायचं आहे, अदर इन्स्टिट्यूशनवर क्लिक करायचं आहे, सर्च इन्स्टिट्यूशन, प्लाझ्मा इन्स्टिट्यूशनवर सिलेक्ट करायचं आहे, प्लाझ्मा रिसर्च, मग fee I P R, fill the form आणि मग remark column, please mention the advertisement number आणि पोस्टचा कोड, मेक पेमेंट आणि डाउनलोड the receipt. He general information दिलेली आहे, ती तुम्ही वाचू शकता. Closing date of submission of online application नंतर ते ॲप्लिकेशन रिसीव्ह होणार नाही. त्यानंतर डॉक्युमेंट्स इथे मागितले आहे, ऑफिशियल वेबसाईट दिली आहे. ॲप्लिकेशन कसं करायचं आहे, ट्वेंटी नाईन सेवनपासनं म्हणजे आजपासनं ॲप्लिकेशन सुरू होणार आहे, ते twenty seven August two thousand twenty four संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत ॲप्लिकेशन हे रिसीव्ह होणार आहे. फोटो वगैरे सगळं कसं अपलोड करायचं इथे सांगितलेलं आहे. तर I hope तुम्हाला ही ॲडव्हर्टिजमेंट आवडली असेल. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद.